भारतीय राज्यघटनेचे डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल गरळ ओकणारे अमित शहा यांनी जे आहे बाबासाहेबांबद्दल गरळ ओकलेले आहे, त्याच्या निषेधार्थमध्ये हिंगोलीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांच्या वतीने आपण पाहू शकता त्यांची तिरडी काढलेली आहे. अमित शहा यांची अंत्यविधी यात्रा काढलेली आहे. आपण पाहू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल गरळ ओकणाऱ्या अमित शहांची अख्ख्या हिंगोली शहरामध्ये बाबासाहेब आंबेडकर अनुयायांच्या वतीने तिरडी काढलेली आपण पाहू शकता. महिलांनी महिलांनी जे चक्क तिरडी पकडलेली आहे, महिलांनी त्यांचं जे आहे अंत्यविधी काढलेले आहे. आपल्या सोबत काही भीम अनुयायी आहेत, काय संतप्त भावना आहे साहेब? आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाबद्दल परभणीत घटना घडली, त्यानंतर आता अमित शहा यांनी बाबासाहेब, तुमची भावना काय आहे?
काल परवा संसद भवनामध्ये देशाचे जातीवादी गृहमंत्री अमित शहा यांनी आंबेडकर आंबेडकर एक फॅशन झालेला आहे असं म्हणून या ठिकाणी तमाम भीम अनुयायांचं या ठिकाणी आव्हान केलेलं आहे, बाबासाहेबांचा अवमान केलेला आहे. त्याबद्दल आज रिपब्लिकन सेनेच्या वतीने हिंगोली शहरामध्ये अमित शहाची या ठिकाणी तिरडी काढून आम्ही त्यांचा या ठिकाणी पुतळा दहन करणार आहोत.
निश्चित अजून काही महिला भगिनी आहेत, भीम अनुयायी, काही भीम अनुयायी आहेत, तुम्ही तिरडी पकडलेली आहे, संतप्त भावना आहेत, काय सांगाल तुम्ही?
हा, या अमित शहाच काय म्हणत आहे की अं, न- सारखं आंबेडकर आंबेडकर नाव घेता तर ब- देवाचं जर नाव घेतलं तुम्ही तर तुम्ही स्वर्गात जाता सात सात जन्म. अरे तू एकच जन्म बघितला नाही तर सात जन्म तुला कुठं नरकामध्ये स्वर्गामध्ये भेटणार आहे? का? आमचा देव म्हणजे बाबासाहेब आहे सर्व समाजाचा, आणि सर्व समाजाला तू तंग करून सरी सोडलंस, म्हणून आम्ही तुझी अंतिम यात्रा काढत आहोत.
हिंगोलीमध्ये अमित शहा यांची तिरडी काढलेली आहे, काय भावना आहे, काय सांगाल?
आम्हाला आमच्या समाजाच्या वतीनं एवढं सांगायचं आहे की आज जे तुम्ही संसद भवनात बोलत आहे ते फक्त बाबासाहेबांच्या कायद्यामुळे बोलत आहे आणि बाबासाहेबांच्या कायद्याचं जर तुम्ही उल्लंघन करत असाल आणि बाबासाहेबांचा जर तुम्ही तिरस्कार करत असाल, त्यांचा म्हणत आहात तुम्ही की हा काय लावला आंबेडकर आंबेडकर, याच्यामुळे आम्ही स्वर्गात जाणार नाही. तर कोणता जन्म आहे स्वर्गात जाण्यासाठी? तुम्ही या स्वर्गात जन्मात जाऊ शकत नाही. तर तुम्ही बाबासाहेबाला जर असे करत असाल तर तुमचा खाली मुडका वरी पाय केल्याशिवाय आमचा पूर्ण समाज राहणार नाही. आणि याच्या समोर जर तुम्ही हे शब्द वापरले तर आम्ही तुमचं काय कराल याचा आम्ही अंदाजही लावू शकत नाही.
अजूनही काही भीम अनुयायी आहे, भाऊ काय सांगाल, तुमची संतप्त भावना आहे, तर तिरडी काढलेली आहे अमित शहांची, काय भावना आहे?
या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी इथल्या शोषित, पीडित, दलित, आदिवासी महिला यांना समानतेचं मान दिलेलं आहे, मानाचं स्थान दिलेलं आहे. आणि इथल्या मनुवादी विचारसरणीला, इथल्या आर एस एस वादी विचारसरणीला ही समानता मान्य नाही. आणि हीच समानता मान्य नसल्यामुळे हे त्यांचे जे प्रतिनिधी आहेत, या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी त्यांचे जे मनुवादी विचार आहेत हे काल त्यांच्या या वक्तव्यामधून या ठिकाणी पाहायला मिळतात आणि त्यांना या देशामध्ये विषमता प्रस्थापित करायची आहे. पण आंबेडकर वाद हा या देशामध्ये समानता प्रस्थापित करतो, न्याय प्रस्थापित करतो, बंधुत्व प्रस्थापित करतो. म्हणून आम्ही सर्व आंबेडकरीवादी या ठिकाणी जमून या मनुवादी अमित शहाचं, या आर एस एस वादी अमित शहाचं या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा अमित शहाला इशारा देऊ इच्छितो की डॉक्टर बाबासाहेबांचं नाव या देशामधून मिटायला तुम्हाला सात हजार वर्षाचा कालावधी लागला तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव या देशातील समानतावादी आंबेडकरवादी अनुयायांच्या मनातून जाऊ शकणार नाही. एवढंच बोलतो, थांबतो.
निश्चित तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहेत, त्यांनी असं सांगितलं आहे की सात जन्म जरी झाले तर अमित शहा त्यांच्या नावाला कधीही बुडवू शकणार नाहीत. संतप्त भावना आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांच्या वतीने अमित शहा यांच्या अंत्यविधी काढून त्यांची तिरडी काढलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर हा भारत देश चालतो आणि या भारत देशाचे राज्यघटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जर असा कोणी गरळ ओकत असेल तर त्यांना आम्ही हे कधीही कदापि सहन करणार नाही, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी सांगितलेले आहे. M D T V Raju Gawali, Hingoli.